नमस्कार मंडळी, Sixth Sense इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की हत्ती स्वप्नात आला तर ते शुभ असतं की अशुभ असतं. मित्रांनो, स्वप्न हे आपल्याला शुभ अशुभ किंवा आपल्या भविष्याचे किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही घडणार असेल किंवा आपला स्वभाव कसा आहे की आपल्याला जे भविष्याचे जे काही संकेत आहेत ते मित्रांनो आपल्याला स्वप्नांद्वारे मिळत असतात. आजचा जो विषय आहे मित्रांनो, की जर हा हत्ती आपल्याला स्वप्नात आला तर त्याचे अर्थ काय होतात मित्रांनो. हत्ती जर स्वप्नात येणं त्याच्या वेगवेगळ्या अवस्था आहे मित्रांनो. कधी हत्ती पूर्ण एकटा येतो, कधी हत्तीबरोबर एखादं पिल्लू असतं मित्रांनो, कधी हत्ती झुंडीने म्हणजे कळप दिसतो आपल्याला हत्तीचा स्वप्नामध्ये, कधी हत्ती जंगलात फिरताना आपल्याला दिसतो, कधी हत्ती आपल्या अंगावर धावून येतो मित्रांनो, कधी हत्तीबरोबर त्याचं एक छोटं पिल्लू दिसतं. कधी कधी काहींना रेअर असं स्वप्न आहे की कधी कधी हत्ती मेलेला सुद्धा कधी आपल्याला स्वप्नात दिसतो. तर मित्रांनो, ह्या अशा वेगवेगळ्या व्यवस्था वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळे अर्थ असतात, म्हणून आपण बघूया. परंतु ढोबळ मानाने जर बघितलं मित्रांनो तर हत्ती स्वप्नात येणं हे अतिशय शुभ असतं. हत्ती स्वप्नात येणं म्हणजे ऐश्वर, हत्ती स्वप्नात येणं म्हणजे धनप्राप्ती, धनलाभ ह्या गोष्टींचं सूचक आहेत, लक्षात घ्या. कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, याच्यामध्ये सायकोलॉजिकल पण कारण आहेत. पूर्वीपासून आपण बघतो राजे राजवाडे किंवा हत्तीवरून मिरवणुका काढायचे. पूर्वी नवरदेव वगैरे सुद्धा काही मोठ्या अजूनही हत्तीवरून मिरवणूक वगैरे काढतात, कारण हत्ती हे आपल्याकडं ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. आणि असा हा हत्ती मित्रांनो जेव्हा आपल्या स्वप्नात येतो तर याचा अर्थ असा आहे की आपली आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली आहे. जर त्या परंतु आता पुढचं एक आपण बघूया की जर हा हत्ती आपल्याला जंगलात फिरताना दिसला, लक्षात घ्या, चालताना किंवा खातोय वगैरे, आपलं चारा वगैरे खातोय किंवा एखाद्या वनस्पतीच्या झाडाजवळ उभा आहेत वगैरे, तर मित्रांनो हे सुद्धा अतिशय चांगलं स्वप्न आहे. याचा अर्थ असा आहे का तुमची घरातली परिस्थिती चांगली होणार आहे किंवा तुम्हाला आर्थिक परिस्थिती तुमची चांगली असणार आहे. त्यानंतर अजून एक दुसरं स्वप्न नेहमी पडत असतं ते म्हणजे हत्ती किंवा हत्तीबरोबर पिल्लू दिसतं त्याचं आलं. ज्या लोकांना विवाह इच्छुक लोक आहेत त्यांचे लग्न जमू शकतात. ज्या लोकांच्या घरामध्ये एखाद्याला अपत्य प्राप्ती होत नसेल किंवा मुलगा किंवा मुलगी ज्याच्या काही मनात जी इच्छा असते मित्रांनो, त्यावेळेस ते मनात जे विचार करत असतात त्याला जर हत्ती असा दिसला तर त्याची इच्छा पूर्ण होते जेव्हा हत्ती आणि त्या त्याच्या पिल्लासह स्वप्नामध्ये आला तर. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हत्ती कधी कधी आपल्या मागं लागलेला असतो. जेव्हा मित्रांनो हत्ती तुमच्या मागं लागलेला असता तर याचा अर्थ असा आहे की ज्या संपत्तीच्या संदर्भात म्हणजे तुमच्याकडे काही जर वाद चालू असतील किंवा एखादा मोठं घबाड तुमच्याकडे किंवा तुम्ही वाईट मार्गाने किंवा दोन नंबरने काही जर तुम्ही संपत्ती हडप कर, करत असाल किंवा बळकावत असाल, अशा प्रकारे असे जर तुम्हाला करत असाल तुमच्या जीवनामध्ये तर मित्रांनो तुम्हाला हत्ती मागं लागल्याचं तुम्हाला ते चित्र दिसेल. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हत्ती आणि कळप दिसला मित्रांनो, लक्षात घ्या, मोठ्या प्रमाणावर, तर याचा अर्थ असा आहे की जे वडिलोपार्जित जे काही प्रॉपर्टी असतील त्याचे निर्णय आज लागलेले नसतील ते आपल्याला लागू शकतात. पैशाच्या संदर्भात किंवा चांगली वार्ता येऊ शकतात. अचानक एखादी मोठी घटना आयुष्यात, लॉटरीसारख्या मोठ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडू शकतात. जे काही येणं असेल तुमचं बऱ्याच दिवसाचं थांबलेलं ते सुद्धा तुम्हाला सांगतो हत्तीचा कळप जर तुम्हाला स्वप्नात आला तर दिसतो.
दुसरं एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हत्ती, हत्तीचं पिल्लू आणि तुमच्या घराजवळ दिसला किंवा रस्त्याने तुमच्या घराच्या समोरून जात असत दिसते आणि मग हे पिल्लू हत्ती वगैरे तुम्हाला दिसलं मित्रांनो, तर याचा अर्थ असा सरळ आहे की तुमचं घर अतिशय म्हणजे घरात सर्व व्यवस्थित चालू आहे, घरातली आर्थिक परिस्थिती चांगली आहे, सर्व काही छान चांगलेलं आहे, तुम्हाला सगळं सौख्य चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे आणि घर एकदम उत्साहित, कारण पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये आहे म्हणून तुम्हाला अशी स्वप्न पडत असतात. त्याच्यानंतर पुढचं एक बघूया मित्रांनो, हत्ती कधी कधी म्हणजे रेअर तुम्हाला मी सांगतो की कधी कधी हत्ती असा मृत आपल्याला दिसतो. एवढंच एक स्वप्न आहेत मित्रांनो, ते फक्त थोडंसं अशुभ मानलं जातं. रेअर म्हणजे काय होतं का कधी थोडंसं कधी संपत्तीचा नाश होणं किंवा एखाद्या वेळा ठिकाणी आपलं नुकसान होणं किंवा एखाद्या ठिकाणी आपले पैसे अडकून जाणं, असा त्याचा अर्थ होत असतो. त्याच्यानंतर अजून एक विचारलं जातं की हत्ती जर पांढरा हत्ती दिसला तर काय होतं आणि जर काळा हत्ती दिसला तर काय होतं. मित्रांनो, पांढरा हत्ती जेव्हा आपल्याला स्वप्नामध्ये दिसतो, तुम्हाला माहिती आहे पांढरा हत्ती रेअर आहे, परंतु जर असा हत्ती जर दिसला आपल्याला पांढरा तर ते अतिशय शुभ शुभ मानलं जातं आणि मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होणार किंवा ऐश्वर किंवा आपल्याकडे फार मोठं बदल घडणार, आपलं जीवनमान उंचावून जाणार, भाग्योदय होणार, असं उत्कर्ष होणार आपल्याला, असा त्याचा अर्थ असतो. आणि जो काळा हत्ती आपल्या स्वप्नात दिसणं मित्रांनो, हे सुद्धा ऐश्वर्याचंच प्रतीक आहे. त्याच्यामुळे सुद्धा धनप्राप्ती वगैरे ह्या गोष्टीच्या आपल्याला हे सगळे संकेत आपल्याला मिळत असतात. कधी कधी लोकांना असं होतं की कधी हत्ती असा उडताना दिसतो, लक्षात घ्या. कधी कधी हत्ती असा घराच्या मागं पळताना किंवा आपण हत्ती मागं पळताना दिसतो, लक्षात घ्या. जेव्हा आपण हत्ती मागं पळताना दिसतो याचा अर्थ असा आहे मित्रांनो की याचा अर्थ असा आहे की आपल्याला संपत्तीची गरज आहे किंवा आपल्याला पैशाची गरज आहे किंवा आपल्याला इच्छा आहे मोठं होऊन बनण्याची किंवा आपल्याला काहीतरी कमतरता आहे, न्यूनगंड आहे आपल्या मागं, म्हणून आपण हत्ती मागं पळतो असं असं आपल्याला लक्षात येतं. मी तुम्हाला मित्रांनो पहिल्याच पहिल्यांदाच सांगितलं की हे जे स्वप्न असतात मित्रांनो, स्वप्न म्हणजे भविष्य नसतं, लक्षात घ्या. स्वप्न आपली मानसिक गोष्टी रीड करत असतं, आपलं अंतर्मन रात्री ऍक्टिव्ह झालेलं असतं आणि आपल्या सायकोलॉजिकल गोष्टी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपण ठरतो का आपलं जेव्हा आपल्याला हत्ती दिसतो, साधी गोष्ट आहे, जेव्हा डुक्कर दिसेल, घाण दिसेल तर आपली मानसिक स्थिती काय असते याचा अर्थ आपल्याला कळत असतो. लक्षात घ्या. जर हत्ती दिसणं म्हणजे एवढा मोठा हत्ती आपल्याला धनवान, आरोग्यवान ह्या गोष्टी आपल्याला ऑटोमॅटिक येत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे याच्या मागं सायकोलॉजिकल कारण आहेत, लक्षात घ्या. ज्यांचा विश्वास आहे मित्रांनो, तुम्ही कधी अनुभव घ्या, जेव्हा जेव्हा लोकांना ज्यांना कधी हत्ती स्वप्नात दिसलेला आहे तेव्हा मात्र शुभच घटना घडलेल्या आहे. हे मित्रांनो वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये जर हत्ती स्वप्नात दिसला तर कुठले संकेत मिळतात असा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.